कोण कोणाकडे राजीनामा देतात? राष्ट्रपती उपराष्ट्रपतीकडे, उपराष्ट्रपती राष्ट्रपतीकडे, पंतप्रधान राष्ट्रपतीकडे, केंद्रीय मंत्री राष्ट्रपतीकडे, राज्यपाल राष्ट्रपतीकडे, संरक्षण दलाचे प्रमुख राष्ट्रपतीकडे, महालेखापाल राष्ट्रपतीकडे, महान्यायवादी राष्ट्रपतीकडे, राज्यसभा सभापती उपराष्ट्रपती राष्ट्रपतीकडे, लोकपाल राष्ट्रपतीकडे, लोकपाल मंडळ सदस्य राष्ट्रपतीकडे, मुख्य निवडणूक आयुक्त राष्ट्रपतीकडे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राष्ट्रपतीकडे, लोकसभा सदस्य लोकसभा सभापतीकडे, लोकसभा सभापती लोकसभा उपसभापतीकडे, लोकसभा उपसभापती लोकसभा सभापतीकडे, राज्यसभा सदस्य राज्यसभा सभापतीकडे, राज्यसभा उपसभापती राज्यसभा सभापतीकडे, मुख्यमंत्री राज्यपालाकडे, राज्याचे इतर मंत्री राज्यपालाकडे, महाधिवक्ता राज्यपालाकडे, महाराष्ट्र लोकायुक्त राज्यपालाकडे, महाराष्ट्र उपलोकायुक्त राज्यपालाकडे, विधानसभा अध्यक्ष विधानसभा उपाध्यक्षकडे, विधानसभा सदस्य विधानसभा अध्यक्षाकडे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.